नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकवीस जुलै सकाळचे सव्वा नऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान हवामान प्रणाली पाहिल्या तर चक्राकार वारे अपेक्षेप्रमाणे बंगालच्या उपसागरात विकसित झालेले आहेत. त्याचबरोबर पूर्वेकडून येणारे बाष्प हे विदर्भात पोहोचत आहे. इकडे अरबी समुद्रात येणारे बाष्प मराठवाडा विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये एकत्र येत आहेत. म्हणजे हवेचं जोडक्षेत्रसुद्धा अपेक्षेप्रमाणे आता बनू लागले. याचा परिणाम म्हणून आता राज्यात पाऊस हा वाढण्याचा अंदाज आहे. सुरुवातीला पाऊस मेघगर्जनेसह काही ठिकाणी राहील तर काही ठिकाणी बिना मेघगर्जनेचा राहील. सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, गोंदियाच्या काय भंडाऱ्याच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. मुंबईच्या आसपासही चांगले गडगडाटी पावसाचे ढग दिसत आहेत. त्यानंतर पालघरचे किनारपट्टीचे भाग, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्याही किनाऱ्याच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. राज्याच्या अंतर्गत भागांमध्ये काही अंशी ढगाळ वातावरण आहे आणि जर येत्या चोवीस तासातील पावसाचा अंदाज घेतला तर येत्या चोवीस तासामध्ये लातूर, नांदेड, धाराशिवच्या दक्षिण भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊसही या ठिकाणी राहील. त्याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, हिंगोली, परभणी, बीड, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह काही ठिकाणी बिना मेघगर्जनेचा आज किंवा येत्या चोवीस तासामध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. म्हणजे लगेच दुपारी आला नाही तर असं नाही की पाऊस येणार नाही, रात्री उशिरा काही ठिकाणी पावसाचे ढग विकसित होतील. त्यासोबत मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहतील. अंतर्गत भागांमध्ये सुद्धा गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. घाटाच्या आसपासही पावसाच्या सरी या बऱ्यापैकी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या किंवा मुसळधार स्वरूपाच्या राहतील. त्यानंतर सातारा पूर्व, सांगली पूर्व, सोल पुणे पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिकचे काही भाग असतील, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, जालना याही ठिकाणी एक दुसऱ्या भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन गडगडाट आणि मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. म्हणजे ज्या ठिकाणी ढग निर्मित होईल त्या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील, मात्र व्याप्ती या भागांमध्ये थोडीशी कमी राहील. धुळे, नंदुरबार, जळगावच्या राहिलेले भागात क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या सरी झाल्या तर होतील, विशेष मोठा पाऊस नाही. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या एक दुसऱ्या भागांमध्ये मध्यवर्ती भागांमध्ये झाला तर थोडाफार पाऊस होईल आणि विशेष मोठा पाऊस नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.